लोकसभेच्या खासदारकीसाठी तिकिटासाठी चढावण सुरू असताना काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी खासदारकीसाठी रणशिंग फुंकले त्याचबरोबर त्यांनी भाजप खासदार यांना टोलाही लगावलाय आपल्याला हिंदी बोलणारा जर चांगला खासदार भेटला असता तर आज जिल्ह्यातील बरेचसे प्रश्न संसदेत मांडले गेले असते आणि सुटले असते मात्र आमचा खासदार दिल्लीत जाऊन प्रश्न मांडण्यापेक्षा गल्लीत बसतोय आणि तासगाव चांगली करतो राजा राजा करत खांद्यावर हात टाकतो आणि दुसऱ्याचे श्रेय घेऊन घेऊन नारळ फोडतो ते सांगलीच्या पलूस तालुक्यातील बोर्ली गावात बोलत होते काँग्रेस पक्ष जो आज जोमाने काम करतोय तरुण पिढीकडे आज काँग्रेस पक्ष जातोय याचा आनंद आहे पक्षात काही गोष्टी चांगल्यासाठी घडत आहेत कारण काहींनी पदे भोगून देखील काँग्रेस पक्ष सोडला आहे त्यामुळे आपली वाट मात्र आता मोकळी झाली त्यामुळे विश्वजित कदम यांना महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी मिळेल असेही विशाल पाटील म्हणाले आतापर्यंत आमची बुद्धी भ्रष्ट झाली होती मात्र आता आमची भागली आहे आता आम्ही ज्या विमानात मी बसायचा निर्णय घेतलाय त्या विमानाचे विश्वजित पायलट आहेत ते नेतील तिथे जाऊ पण आज आमच्याबद्दल वेगवेगळ्या अफवा पसरवल्या जात आहेत मात्र वेगळा काहीतरी विचार करण्यापेक्षा आमची थांबायची तयारी आहे असेही पाटील म्हणाले काँग्रेस पक्षाच्या भविष्याची काळजी असेल तर त्यांनी आधी मंचाकड पाहावं आणि स्वतःला आश्वस्त करून घ्यावं एवढ्या जोमाने आता काँग्रेस पक्ष पुन्हा उभारी घेत आहे आणि पुन्हा उभारी घेत असताना तरुण पिढीच्या हातात हे काँग्रेसचं भारताच्या भविष्याचं नेतृत्व आहे आधीमध्ये तुम्हाला वावड्या येतात आधीमध्ये धक्का बसतो मध्ये आपले माजी मुख्यमंत्री निघून गेले जरा आपण म्हटलो आता काय व्हायचं काय व्हायचं मी गावोगावी जातो आणि सांगतो कधी कधी काही गोष्टी घडतात त्या चांगल्यासाठी घडतात आणि एवढी सत्ता भोगून पुन्हा पुन्हा जेव्हा कष्टाने पुन्हा सत्ता येते तर त्यांनीच पद भोगायला पुढे असलेली लोक आता आपोआप बाजूला गेल्यामुळे आपल्या नेत्याच्या पुढच्या काळात मुख्यमंत्री व्हायचा मार्ग सुकर झालेला आहे असं मी ह्यात समजतो देशाचे नेतृत्व सुद्धा कळलेलं आहे की आता पुढच्या काळात जर काँग्रेसला प्रत्येक जिल्ह्यातनं प्रत्येक राज्यात नेतृत्व पुढे आणायचं असेल तर तरुणांना साथ दिली पाहिजे आपल्या शेजारच्या तेलंगणा राज्यात रेवंतांना रेड्डी सारख्या तरुणाला पन्नाशी चारल्या कार्यकर्त्याला काँग्रेस पक्षाने जबाबदारी दिली आणि त्या ठिकाणी त्यांनी पुन्हा काँग्रेस राज्यात निवडून आणून मुख्यमंत्री पद घेतलं या महाराष्ट्रात असेल राजस्थानला असेल राजस्थानची आमची ऋणानुबंध जास्त आहे माझं लहानपण हे दर सुट्टीला राजस्थानला गेलं कारण वसंतदादा राजस्थानचे राज्यपाल होते मग राजस्थान असेल नाही तर महाराष्ट्र असेल पुढच्या काळात विश्वित कदमांसाच्या तरुण नेतृत्वाला महाराष्ट्राची जबाबदारी दिली तर महाराष्ट्रात सुद्धा एक हाती सत्ता हो ही काँग्रेस पक्षाची आणण्यापासून कोणी रोखू शकते आमच्या सुद्धा मधल्या काळात जरा बुद्धिभ्रष्ट झाली होती आम्ही सुद्धा हित करतो आपा आता काळजी करू नका आमची भागली आहे आणि आम्हाला डोक्याची केस अर्धी झाली जी राहिलेली ठेवायची आहेत त्या शांतपणानं आता पायलट साहेब स्टेजवर हो आहेत मी सांगतो म्हणजे लोकांना माहित असेल की त्यांचं मूळ आडनाव पायलट पायलट नाहीये त्यांचे वडील खूप चांगले पायलट होते म्हणून गावाने त्यांना नाव पायलट ठेवलं तसं माझी आता परिस्थिती अशी झाली आहे की मी ज्या विमानात बसायचा निर्णय घेतलेला आहे त्या विमानाचे पायलट आता विश्वजित कदम आहे त्या विश्वजीत कदमाला सुद्धा विश्वजित पायलट म्हणायला हरकत नाही आणि ते जे जिथं विमान घ्यायचं ठरवतील तिथं त्यांच्यावर जायचं आम्ही ठरवलेलं आहे म्हणून लोक मला अहो तिकडाचं काय झालं ते डोक्याला ताप ता। आता घ्यायचं नाही ठर आता आम्हाला कळते आता फक्त नमस्कार करत फिरायचं कारण मी आवाका बघितलाय हे बघा कधी कधी आपल्याला सुद्धा तरुण पळणे आता आमच्या पण कानाला कोणतरी लागत असते असं करा तुम्ही पण पुढे गेला पण कधी शर्यत तिथं आपण जात असलो तर शेजारी आपल्या पळणाऱ्या स्पर्धाकाचं अंग त्याचं वागणं बघून शरीर पळायचे की नाही ठरवा लागते विश्वित कदमांच्या कामाचा आवाका बघून निश्चित आपण ठरवलं पाहिजे की असा नेता आपल्याला पाहिजे पुराच्या काळात मी सुद्धा आपल्या तालुक्यात फिरतो होतो मलाही वाटायचं एवढं कसं काय विश्वजित कदम त्याच्या पायाला लागलो होतो मी म्हणायचो बाळासाहेब जखम झालेली आहे त्या पाण्यात पाय ठेवताय प्लास्टिकची साधी पिशवी बांधून पण एवढ्या खाली जनतेपर्यंत पोहोचल्यामुळे काय खऱ्या अडचणी जनतेच्या आहेत ते विश्वजित कदमांना ताबडतोब कळते आणि म्हणून आपल्यासाठी ते राबवून काम करू शकतात मला खूप काही बोलायचं कारण मी पाहिलं एवढं जवळून की काय नेतृत्व चांगलं मिळालं तर मतदारसंघ कसा बदलू शकतो आम्ही राज्यभर फिरतो आता नानांनी चांगलं भाषण केलं राज्यभर फिरत असताना कधी कधी मला वाटते आपल्या मतदारसंघाच्या जा लोकांना जाणीव राहत नाही खूप सहज मिळत घेत जाते आपल्या लक्षात राहत कदम साहेबांनी सुद्धा ह्या मतदारसंघासाठी वेळ प्रसंगी भांडण काढलं राजीनामे दिले सत्ता सोडायची तयारी ठावली आपल्या मतदारसंघाला भांडून निधी आणला विश्वित कदमांना सुद्धा परिस्थितीनुसार कधी कधी फडणवीस साहेबांकडे जायला लागलं एकनाथ शिंदे साहेबांकडे जाय लागलं तरी जातात कुठे कुठे अफवा उठतात वावडे उठतात पण त्याला तमा न करतात जनतेसाठी मी काहीतरी खेचून आणलं पाहिजे ह्या पद्धतीनं काम करतात आणि म्हणून आपण सगळ्यांना सगळ्यांनी बोलले आता बोलता बोलता की कदम साहेबांचं शब्द होता आमच्या सगळ्यांचं मागणी होती आमची सगळ्यांची मागणी कदम साहेबांकडे राहिलेली विश्वित कदमांनी पूर्ण केली